हो, आपण जे प्रचार करतो बघा, शेतकऱ्याला काही समजत नाही. बियाबद्दल जे बोलणं झालं आपलं समजा, हो आता दहा क्विंटल झाले शेतकरी पाठी धरतं राव त्याचे चार पाम्पलेट लावून त्या कंपनीवाल्याचे. काय सांगा इथं शेहेचाळीस, अहो शेहेचाळीस क्विंटल कापूस काढून मी पाठीत काय पण शब्द नाही बोललो राव. काय सांगा तुम्हाला, होतं ना तुमच्या इकडे रोडला प्रचार, ते शेतकरी बांधल्यावर उभा राहतं ना अशी पाठी धरतं, मला दहा क्विंटल कापूस झाला. अरे ते दोन हजार नाही की नमावरच्या वर्षी बॅग तो खायला बोंबलं तो.
कथा_शेतकऱ्यांच्या.
ही काळी आई धनधान्य देई.
दाबणी म्हणजे काय हे शेतकऱ्याला माहित नाही.
नाही नाही नाही, दाबणीचं कसं आहे बरं का, कापूस जे आपल्याकडून काही गलत्या झाल्या समजा, खतात म्हणा कशात म्हणा, एखादी गोष्ट जर आपल्याकडून चुकली तर यावर्षी तर काही काही शेतकरी इथं आल्यावर दाबणी करते. आमचं यावर्षी जे प्लॅन होतं, माझ्या घरचं बोलतो बरं, प्लॅन आपलं यावर्षी फेल झालं. कशामुळे झालं? निसर्गामुळे. तर मी कापसाचं झाड लावून एवढं मोठं जेव्हा झाड झालं होतं तेव्हा त्याला मी डिस्टर्ब केलं होतं. डिस्टर्ब करणं म्हणजे त्याला असं बुडाला पाय लावायचं, त्याला असं दाबायचं एका साईडला, ते मोडतं. मोडल्याच्या नंतर ते असं छत्री बनितं आणि अन्नद्रव्य एक्स्ट्रा खालून उचलीत नाही, जेवढं लागतं तेवढं घेतं. आणि तुमची जी पाच ग्रामची कैरी आहे ती दहा ग्रामची ते करतं.
आणि आमच्या इथं बरेच शेतकरी लिहोसिन मारतात. स्टॉप करण्यासाठी.
नाही नाही, लिवेशन मारायचं कारण एक सांगू का साहेब तुम्हाला, ते सांगतो ना मी आता.
हो, ते पण माहिती झाली.
लिवेशनचं तुम्ही विचारलं म्हणून तुम्हाला सांगतो मी, तुम्हाला जास्तच तकलीफ द्यायची मला आज गवळी साहेबाला, माझ्यावर काही राग असेल त्याचं, त्याच्यामुळं थोडी तकलीफ द्यायची त्याला.
बरेच जण लिहोसिन.
तर तुमच्या भागात बी लिवेशन मारीत असते ना कापसात?
हो, तेच म्हणजे वाढ थांबवायचं.
तर लिवेशनचं कसं आहे तुम्हाला एक सांगू का, लिवेशन कापसावर चालत नाही. सगळ्यात नाजूक पीक, त्याचं पान लवचिक असतं बरं का. आणि सोयाबीनला जरा आपण तर ते लिविशनचा आता तुम्ही सांगितलं म्हणून माझ्या डोक्यात आलं, नाही तर लिविशनच्या आपल्या याच्यात हां
नाही म्हणजे इथं आमचे शेतकरी नव्वद टक्के लिहोसिन मारतात. सुरुवातीला खत दिल्यामुळं कापसाची वाढ भरपूर होते आणि मग परत दुकानदार त्यांना परत थांबवायसाठी लिहोसिन
हा हा बरोबर, मी सांगतो ना तुम्हाला. हो ना हो ना, कधी येतं तुम्हाला सांगू का, शेतकरी पंचमीच्या नंतर घाबरतं.
सुरुवातीला खत दिल्या.
लहान ज्यावेळेस कापस आहे त्यावेळेस शेतकऱ्याला मजा येते का प्लाट मह चांगलं आहे गवळी साहेबाचं खराब आहे, मह चांगलं आहे गवळी साहेबाचं खराब आहे, कोणाचं शेतकऱ्याचं खराब आहे.
पहिल्यांदा कॉम्पिटिशन चालतं, पहिल्या पहिल्यांदा मी म्हणतो पहिल्यांदा कॉम्पिटिशन नका करू हो, त्या कापसाला मरू द्या, सोडा त्याच्या जीवावर. आपल्या बाजऱ्या फाजऱ्या काय दुसरं आहे ते पिकं पेरा, त्याला रखडू द्या. लिव्हिशन मारायची गरज नाही पडत, त्याला रखडू दिलं पहिल्यांदा तर तुम्ही दहा रोजात खत देत त्याला, ते तणगाटवानी वाढायचं काम करतं. कापसाचं असं पीक आहे त्याला काही घेणं नाही तुमच्याशी, तुम्हाला उत्पन्न भेटन का नाही भेटन काही गरज नाही त्याला, त्याचं काम ते करतं. त्याला लावलं म्हणजे ते वाढतं, त्याचं काम ते करतं. पण जर पहिलाच एक क्वार्टर जर मी पेलो, पहिलाच मी तंग्यात हेलपाट्या मारू राहिलो आता, परत तुम्ही म्हणता दोन क्वार्टर घ्या राव, मला जाऊन देतं नाही आडोळा, झोपन ना मी त्या काठपाडात तिकडं. गवळी साहेब त्याची बाल अवस्था राहते बघा, बाळ जे बा बघा एखादं लेकरू आहे समजा, त्याला काही घेणं नाही मायबापाशी काय तकलीफ आहे, कसं आहे कसं आहे, काही काही घेणं नाही त्याला, त्याला जीवन जगणं आहे, त्याला काही घेणं नाही. त्याला दोन टाइम खायला भेटलं बस, काही हरकत नाही, मजा मौज करत असतं ते. त्याला काही संसाराची काही धाक धक्का पैशाचं काही असतं का त्याला? तसं कापसाचं बाल अवस्था असते, त्याला काही भीड भीतीर नसते, त्याला काही जनता पोसायची नसते, तेव्हा काही त्याला पाती भीती लागत नाही. त्यावेळेस त्याची बाल अवस्था आहे आणि त्याला तो पहिलंच नशात आहे बाळ समजा, तुम्ही परत त्याला खतं देऊन ना नशात आणता, दुकानदार तुम्हाला म्हणतो हीट आणि घेऊन जा तुम्ही, असा कापूस वाढत ना, हो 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 पायाचंच काम नाही देतं ना टानिक ते, काय करत ते टानिक किती रुपयात बनतं ते टानिक?
नव्वद रुपये
नव्वद रुपये दोनशे लिटरचं डबडं बनतं आणि ते सातशेला तुम्हाला विकतं ते.
सातशे.
ये म्हणा इकडं आमच्याकडं लाख रुपये लिटर औषध घेतो, लाव म्हणा तीनशे काय रे, लावतो का? अहो ज्यावेळेस नातवाला आलं होतं शबद बोल म्हणे, तोंड वैरीत होय पैशाचं, बुटानंच हानी म्हणलं, एक व्हिडिओ मध्ये नुसतं बियाचं नाव घे म्हणे, तोंड वैरीत हो, नागपूरून आलो आलो होतं का नव्हतं शिवाभाऊ?
दोन लाख रुपये केले एक दिवस द्या का?
अहो मला तर म्हणे तोंड वैरीत हो, रखत पेतो का शेतकऱ्याचं? मी एक शब्द हिड्यात बोलायचं आणि तुम्हाला पाच हजारला इकायची ती बॅग बी लावल्याने येतं का? मला काय म्हणायचं गवळी साहेब, तुम्ही जे बियाचं बोलता, तुमच्या इथं मी जे बी लावेले, काय फॉल्ट वाटलं तुम्हाला त्या बियात? मग तुम्ही त्याला कसं काय दोष देता? हो आपण जे प्रचार करतो बघा, शेतकऱ्याला काही समजत नाही, बियाबद्दल जे बोलणं झालं आपलं समजा. हो आता दहा क्विंटल झाले शेतकरी पाठी धरता राव, त्याचे चार पाम्पलेट लावून त्या कंपनीवाल्याचे, काय सांगा इथं शेहेचाळीस, अहो शेहेचाळीस क्विंटल कापूस काढून मी पाठीत काय पण शब्द नाही बोललो राव, काय सांगा तुम्हाला? होता ना तुमच्या इकडे रोडला प्रचार, ते शेतकरी बांधल्यावर उभा राहतं ना अशी पाठी धरतं, मला दहा क्विंटल कापूस झाला, अरे ते दोन हजार नाही की ना मावरच्या वर्षी बॅग तो खायला बोंबलं तो.
ती बॅग फुकट दिली होती का?
अहो आपले आपले शत्रू आपण आहे हो, लोक शत्रू नाही पाटील आपले. लोकाला दोष देऊ नका तुम्ही, आपल्या गलत्या सुधरा. आपलं कुठं चुकतं? लुटायला कोणी रिकामं नाही, तुम्ही लुटायला चालले त्याच्याकडं. का आमचं हेच म्हणणं आहे, शेतकरी जागरूक व्हावा, आमची मोहीमच ती आहे. कोण कंपनीवाला काय कंपनीवाला काही लागत नाही कापसाला. विचारा भाऊला किती हजार रुपये खर्च आहे तुमच्या जवळ आहे, किती खर्च झाला औषधावर आपलं? पन्नास हजार रुपये लागले असते औषधाला. मला वाटतं वीस पंचवीस वर गेले की नाही कोण अजून. तुम्ही उचले आणि ते द्राक्षाचे आणि डाळिंबाचे बागाचे औषधं आणता तुम्ही त्याच्यावर, काय सोनं लागायचं का त्याला? कैऱ्यात लागून कापसं निघायचे ना, पहिलेच तर पंधरा लागा ना तुम्हाला कैऱ्या, त्याच्यावर द्राक्षाचे त्या फुलाला पहिल्या याला फुलावर बोलणं राहिलं थोडं.
शेवटचं औषध पहिले, शेवटचं औषध पहिल्यांदा.
हा हा तर हुलाचा सांगितलं मी तुम्हाला, जे हुलाला औषध आहे त्याच्यात गलती त्या दुकानदारची नाही, आपली गलती. कारण की एक बी शेतकरी तुम्ही इथून मावर मावरच्या वर्षी हो, आमचा ग्रुपचा जाऊ द्या हो, ग्रुप काय हे चालतं फिरतं ग्रुप आहे, इथं काही असं नाही का प्रचार करायचा तिथं तवा त्याला प्रसिद्धी मिळायची तशी नाही. तेव्हा पाटलानं मला फोन केला होता भाऊ ना, तर मी दोन रोज विचार केला होता, एवढं बोलत नाही आम्ही. मी चॅनल समोर जह सहज दोन मिनटं बोलणारा माणूस आहे हो, मला काय येत त्याच्यातलं. आम्ही चार रोजानंतर ज्यावेळेस मी ग्रुपचे आमचे विचार घेतलं तरच तारीख दिली. भाऊला म्हणतो तुम्ही तुमचं गावाचा कार्यक्रम तुम्ही करा, ते म्हणे नाही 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 आम्हाला जे करायचं ते नाही करायचं म्हणे, आम्हाला तुमचा कार्यक्रम ठेवायचं. तुमच्या गाववाल्यांनी जे आमच्यावर विश्वास ठेवला त्याच्यामुळं आम्ही दोन शब्द बोलू राहिलो इथं. तुम्ही जर दुकानावर गेले तर तुम्ही जर पैसे देऊ राहिले त्याला, त्याला विचारायची क्षमता तुमच्यात पाहिजे का भाऊ हे हुलाला मारतं कशाला? गाववाल्यानं हुलाला आणलं म्हणून काय पुऱ्या गावानं हुलालाच आणायचं का? अहो एखादी विचारा ना त्याला मारतं कशाला हे हुलाला. आपलं काम काय ही हे मोबाईल आहे. तुम्ही कोणी बी जर घ्यायला गेले तर याच्यात विचार सांग ना, एम बी फंबी काय डाटा फाटा काय काय विचारते राव पोरं एवढली, इतके हुशार जनता झाली आपली, विचारित ना ते याच्यात काय फंक्शन आहे कसं आहे कसं आहे. मग आपल्याला तोड नाही का हे हुलाला ना होतं काय,
त्याचा अभ्यास नाही,
कस काय अभ्यास नाही,
अभ्यासच नाही.
एकदा विचारा ना त्याला. अरे बाप्पा हे हुलाला देवला याला मरतं का हे बी सांग ना.
हुलाला अशी वस्तू आहे शंभर टक्के पांढरी पा माशीवर कंट्रोल करणारी हुलाला. आता तुम्हाला ते माव्यावर देतं पहिल्या गोष्ट. आशा टामा प्राईड, थोडं औषधावर बोलू आता. आशा टामा प्राईड एकदम स्वस्तात भेटते, भेटते ना टाटा माणिकची. स्टेप बाय स्टेप इलाज करायचं. बियर पिऊन देशी नाही प्यायची, लय मोठी गडबड होती. पहिले देशीचे खंबे जर हाणले समजा, आता भाऊ उलाला देशी बियर आहे का नाही, नंतर मग अजून देशी, सारा सिस्टम हुकून जातं. कॉकटेल होतं ते, होतं कॉकटेल. हां, ते उलाला जे आहे ते पांढरी माशीवर शंभर टक्के काम करणारी वस्तू आहे ती. तुम्हाला सांगतो मी आता. टाटा माणिकचा आशा टामा प्राईड येतं, आम्ही कंट्रोल पोळ्यापर्यंत त्यांना त्याला पांढरी माशीला आम्ही कंट्रोल करतो, बरोबर की नाही गवळी साहेब? स्टेप बाय स्टेप सांगतो तुम्हाला. अहो इकडं साध्या औषधं आणावं तुम्ही. तुमचं शिवाबुन आत्ताच सांगितलं, माझ्या एवढ्या लक्षात राहत नाही आता तुमच्यामुळं बोलू. तुमच्या इथलच्या शेतकऱ्यांना ज्यावेळेस मी, कोणचं गाव आहे आपलं? माशेगाव. ज्यावेळेस मी पोळ्याच्या टायमाला आलो गवळी साहेब, तुम्ही बी होते, तुम्ही नव्हते आले प्लाटावर. शेतकऱ्याचं एकदम व्यवस्थित चालू होतं, प्रॉफेक्स सुपर मारलं, बरोबर आहे ना?
त्याने ऐकलं नाही, मी सांगितलं ना.
ते आता मी बोलतो आनंदी साहेब, त्याच्यानंतर मी तुम्हाला बोलायला लावलं. माझ्याकडून चुकलं ते तुमचं नाव घ्यायला पाहिजे होतं बोलायला, त्याच्याबद्दल मी तुमची माफी मागतो. तुम्ही तरी दोन शब्द बोला. प्रॉफेक्स सुपर हे क्लोरो हे गॅस पॉयजन औषध आहे, इतकं लवकर रिझल्ट आहे. आत्ता जर मारलं तुमचे काही सेकंदात किडे मरते, याला गॅस पॉयजन म्हणते. पण हे करतं काय, शत्रू बी मारितं मित्र बी मारून टाकतं. त्याच्यानंतर तुमच्याच्यानं मित्र तयार नाही होत, पूर्ण शत्रू एवढा अटॅक करतं. जेव्हा मी आनंदीला आता बोललो तर ज्यावेळेस शेतकऱ्यांना आठ दिवस पहिले प्रॉफेक्स सुपरची फवारणी घेतली होती, तर आम्ही प्लाटावर गेलो, तुम्हाला प्लाट पाहता येणार इतकं शत्रू कीड होती त्याच्यावर. काय कारण याचे? हा फुकटात गमती आहे ना, मी मित्र झोपा ना, शत्रू कायला झोपू राहिले, मित्र मारून टाक. अहो मी समजा आढळून आलं आणि माझ्यासोबत विश्वासघात करायचं, पटतं का हे तुमच्या गावाला? अहो जे मित्र येतं त्याला झोपा, शत्रू कसं मारायची त्याची औषध आहे. तुम्ही मित्र बी मारून टाकता आणि शत्रू बी मारून टाकता, परत शत्रू ऐकतं का? आपले मित्र एक तर पहिलेच कमी दोन चार, तिकून शंभर शत्रू आपल्याकडं, हे पहिले तुम्ही खलास करून टाकले, ते वाचते का ठेवते का आपल्याला?
तर हे गॅस पॉयजन औषधं नाही मारायचे, याच्यासाठी हे स्वस्त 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 औषधं घ्यायचे. आणि तुमचं बी ऐकतो भूमी, एक मिनटं थांबा, मी थोडंसं बोलतो, तुमच्यावर लक्ष आहे माझं, तुम्हाला काय विचार तुम्ही विचारू शकता. तर मग जेव्हा पांढरी माशी समजा एक दोन एक ते बारीक उडतं बघा, पांढरं कीड येतं, पोळ्याच्या टायमाला जर झाड आलं तर मावळावाने उडतं, एकदम असं जंतू असतं, त्याला काय म्हणते पांढरी माशी.
काय दिसत
तर ते पहिल्या पहिल्या ना टाटा माणिकचं जे आशाटामा प्राईड येतं तर ते तीन फवारण्यापर्यंत ते कंट्रोल करतं. दहा ग्रामना घ्यायचं, स्वस्तात पडतं. आणि दोन तीन फवारण्या झाल्याच नंतर ज्यावेळेस कापूस असे तुमचे पट्टा एकाडे एक मिळायला लागलं, अटॅक पांढरी माशी कधी करते, ज्यावेळेस गर्दी होते त्यावेळेस पांढरी माशी अटॅक करते कापसावर. जर त्यावेळेस आपले ह्या यांना कंट्रोल नाही होत तर मग तुम्ही हुलालावर जाऊ शकता, यासाला पाचशे पंचवीसवर जाऊ शकता, कोणाच्या याच्यावर लयच कंट्रोल होत. पोलोचे घटक हे पांढरी माशी स्टेप बाय स्टेप आहे बरं का. तुम्ही काय करता पहिलेच हाणून देता फायनल करून टाक. तुम्ही बघा ह्या मंदिराला जर शिडी असली तर खालून शिडी चढून वर जावं लागेल, डायरेक्ट वर जा सांगा तुम्ही, टंगडं तुटतं हो. स्टेप बाय स्टेप चला. औषध समोर कोणचं आहे आता, हे मारू आलो समोर, आता ऑप्शन कोणचं आहे आपल्याजवळ. ह्या स्टेपनं जर चाललं तर वरीच भर कापसाचं बुडाचं पान पडत नाही. तुम्ही या सिस्टीम उकितामध्ये पा लाल पानं झालं, लाल्या आलं, काळा आलं, पिवळं आलं, किती लाले आला हो तुमच्या ह्याच्यावर? तुमच्या ह्याच्यावर किती आला मामा लाल्या?
लाल्याबद्दल दोन मिनिटं बोला ना. लाल्याबद्दल माहिती द्या.
आलंच लाल्याच नाही.
नाही मग आता ते महत्वाचा प्रश्न आहे ना, मला विचारायचं शेतकऱ्याला बाबा लाल्या कोणाची
तुमचा प्रश्न काही होता भाऊ लाल्याबद्दल? हे जे आशा टॉप म्हणलो मी, पावडर फॉर्ममध्ये येतं, खतरनाक औषध आहे. अहो तुम्ही आज मारा, चार दिवस आवाज हे घोंगतं वास, त्यांना मित्र मरत नाही पण शत्रू मरत. त्याच्यासोबत मनुशील घ्या. तुमचं आळीचं जर एखादं तुम्हाला कुठं मोठं वाटलं तर पंधरा दिवसाला महिन्याला आपल्या ॲक्ट्रा येतं, इमामॅक्टिन येतं, हे गॅस पॉयझन औषधं नाही. तुम्ही यांना बी हे आळीचे जे शत्रू आहे पतंग हे मारू शकता. हे स्वस्तात गंमत आहे. अहो ॲक्ट्रा केवढ्यात भेटतं साहेब? एकशे ऐंशी रुपयाला दहा टाक्या होत्या ना, तुम्ही त्या परफेक्ट सगळं चाललेच काय याला मारायला. पहिलं लहान लहान कापस आहे, आपल्याला पंप कमी लागते ना.
सुरुवातीला
किती पंप लागते? तीन पंप नाही तर चार पंप एका एकरात लागते.
एकर मध्ये फवार
पण जर आपल्याला असं काही डाऊट वाटतं आळी फिळीचं तर एखादा आपला ॲक्ट्रा म्हणा, इमामॅक्टिन म्हणा, हे बिगर गॅस पॉयझनची औषधं आहे, हे औषधं घ्यायचे आणि मारायचे. तर गवळी साहेबांनी एक प्रश्न केला तर हे चांगलंच प्रश्न आहे. लाल्या लाल्यावर बोलतो थोडं मी. लाल्याचे कारणं सांगतो मी तुम्हाला. लाल्या येणं म्हणजे आपली हलगर्जी आहे. खताचं नियोजन जर चुकलं तर लाल्या येतं.
तर लाल्या काहून येतं, तुम्ही लवकर लवकर खतं देता पहिल्याला, ते तर मी सांगितलं तुम्हाला, ती काही गरज नाही सांगायची. लवकर लवकर दिल्यामुळे ती वाढून जातं, तणगट होऊन जातं, काय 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 होतं ते होतं. त्याच्यानंतर कोणाची मजबुरी बघा, पाची बोटं सारखी नाही. आता कोणाकडे ऐपत अशी असते का दोन डोस देऊ शकतं, त्याची क्षमता तेवढी, पैसे नाही राहत, अनेक कारणं आहे शेतकऱ्याची. पण गडबडीमुळं जे त्याच्याकडे नियोजन आहे ते बी त्याच्याकडून चुकून जातं. तो काय करतो, लवकर लवकर खतं देऊन टाकतो आणि ज्यावेळेस ते माल त्याला लागतं, पंचेचाळीस दिवसाला फुलधारणा होती कापसाला, पाती गीती लागते, काहीला लवकर येणार नाही, वराट्या जर असल्या तर पस्तीस दिवसापासून पाते लागायला सुरुवात होती. काही शेतकरी चाळीस दिवसालोक दुसरं डोस आटपून टाकते, त्याच्यानंतर त्याच्या परिस्थिती असत्या. आणि कोणाचं म्हणणं आहे का दोन डोसमध्ये कापसं येते, तर मग तुम्ही दोन डोसमध्ये आवरल्याच नंतर ज्यावेळेस त्याला खत जमिनीतून उपलब्ध होतं, बघा कापसाचं झाड असं आहे ते पानात अन्नद्रव्य साठवून ठेवतं. कापसाचे कोणचंही झाड असू द्या, आता हे बी झाड आहेत यांना याचा अन्नद्रव्य साठवून ठेवलेलं आहे, पण ते अन्नद्रव्य ते झाड जगण्यासाठी नाही साठवून ठेवलं त्यांना. ज्या झाडाला समजा आज खत लागू राहिलं, तुम्ही ऐकून घ्या, आज जर आपण वीस दिवसाला खत दिलं म्हणा, दहा दिवसाला खत दिलं आणि त्याच्यानंतर जर आपल्याकडून काही कारणास्तव खत नाही देण्या गेलं, कुठं एखाद्या गावाला गेलो, काही घटना घडली, कशा कारणामुळं जर आपण वीस दिवसाला जे आपल्या खताचा डोस आहे आणि हे डोस जर तीस दिवसावर गेलं तर जे ते अन्नद्रव्य साठवून ठेवतं पानात, तर ते आठ दिवस त्याची जे अन्नद्रव्य उचलायचं त्याला खालून जर नाही भेटलं तर पानातून झाड घेतं, पण हे कैऱ्या हे पूर्ण झाडाचा जीव घेईपर्यंत झाडातलं कॅल्शियम वाढतं. आता तुम्ही तर चाळीस दिवसालाच खत बंद केलं, जमिनीतून अन्नद्रव्य उचलायला राहिलं नाही, राहिलं का? जमिनीत काही राहिलं नाही, तुम्ही द्यायचं बंद केलं. मग ज्याचे कैऱ्या जे दहा वीस पंचवीस पन्नास जे कैऱ्या झाडाला आहे कापसाच्या, त्याला तर खायला लागल, कारण कैऱ्या लागत, त्या कैऱ्याचं पोषणं चालू राहतं, पाते लागतं, त्याला रोज माल लागतं बरं का. आता काही टिकतं, काही पडतं, काही फकडी पडते, काय काय कारणं होते होते. नंतर तुम्ही जर त्याला खत दिलं नाही, त्याला माल लागत पन्नास साठ सत्तर दिवसाच्या नंतर त्याला चांगलं माल लागतं आणि त्या टायमाला त्या खताला झाडाला भरपूर खताची गरज असते आणि त्या टायमाला तर तुमचे डोसं देणंच बंद होऊन जातं.
मग आता त्याला जगायसाठी त्याचं पोट भर, बघा माकडाने पिल्लू पायाखाली घेतलं ते डुबत होतं, बरोबर आहे की नाही? मग या झाडाला जगायसाठी हे काय करतं, जेवढं अन्नद्रव्य झाडांना साठवून ठेवलं तर हे पानातलं पूर्ण कॅल्शियम वाढतं. झाडातलं पा जेवढं अन्नद्रव्य जे साठवून ठेवलेलं आहे त्याच्यातलं ते कॅल्शियम वाढतं. जेवपर्यंत त्याला त्याच्यातून भेटतं त्या पानातून तोपर्यंत ती कैरी वडीत राहते. आणि ज्यावेळेस पानातलं संपून जातं त्यावेळेस त्याला लाल्या येतं, तिथं तुमचं झाड बी संपतं. मग तुमच्या दोन तीन यशण्या होत्या, वावरात पान नाही, कैरी नाही, त्याला खायला नाही भेटलं तर पातं बी गळ होते. म्हणजे पुरं सिस्टम तिथं हुकतं. आणि कापसावर जर बोलायला सांगितलं मला तर पूर्ण सहा बी वाजून जाते. तर आता प्रेमात बरं आहे. अजून काही कोणाला एखादा छोटा प्रश्न विचारायचा असला तर विचारू शकता. नाही नाही नाही, झाडामध्ये अंतर तुम्ही बघा चार बाय दीडवर तुम्ही सरासरी लावण करायची. कसं होतं, कापूस आपण दोन बियाणं टाकतो, जेव्हा झाडं निघते वर त्याला तुमच्या उत्पन्नाशी घेणं नाही, ते कॉम्पिटिशन करीत चालतं. हे म्हणतं तू मोठं नाही, ते म्हणतं तू मोठं नाही, हे म्हणतं तू मोठं नाही, त्याला फांद्या फुटत नाही खालून, काहीच होत नाही, ते सरळ दोन्ही. कारण का कापसाचं असं जेव्हा मूळ फांदी निघते भाऊ, जी मेन ब्रँचेस जी खालून निघते, आता आपले छोट्या मोठ्या शेतकऱ्याला ते ब्रँचेस तर कधी दिसतच नाही, बरोबर आहे की नाही? पण जी फांदी जी खालून निघते तर ती लई उशिरा निघते, पण त्याची एवढी कॅपॅसिटी असते की ती शेंड्याची बराबरी करते, करीते का? मग हे दोन्ही संघ लावल्यावर हे कसं काय खालीवर राहते ना हो? तर एवढं बोलतो, दोन शब्द.
कथा शेतकऱ्यांच्या.
ही काळी आई धनधान्य देई.